त्यामुळं कॅबिनेट बैठकीकडे वस्त्रोद्योजकांचं लक्ष लागलंय. अडचणीतील वस्त्रोद्योगाला ऊर्जितावस्था देण्यासाठी राज्य शासनानं नामदार दादा भुसे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली आहे. या अभ्यास समितीनं वस्त्रोद्योगाचा अहवाल तयार केलाय. हा अहवाल समितीचे सदस्य आमदार प्रकाश आवाडे यांच्यामार्फत वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला.
एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023 ते 28 जाहीर करण्यात आले असून या अंतर्गत 5 वर्षात 25,000 कोटी रुपयांची भरीव गुंतवणूक आणि 5 लाख रोजगार अपेक्षित आहे. कॅप्टिव्ह मार्केट योजनेमुळे सूतगिरणी, यंत्रमाग, प्रोसेसिंग, पॅकिंग तसेच वाहतूक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होणार आहे. खाजगी गुंतवणूक वाढवण्यासाठी लघु वस्त्रोद्योग संकुले तसेच टेक्निकल टेक्स्टाईल पार्क उभारण्याचे शासनाने ठरवलेले आहे.